हुपरीतील नागरिकांची आरोग्यसेवा ही रामभरोसे. हुपरी शहरामधील केंद्रीय आरोग्य केंद्र प्रमुख जाधव मॅडम यांच्याशी आज हुपरीतील बोगस डॉक्टरांच्या बाबत चर्चा केली असता त्यांच्याकडे मिळालेली माहिती अशी की त्यांनी सर्वे करून रिपोर्ट तालुका आरोग्य विभागाकडे तसेच जिल्हा चिकित्सालय यांच्याकडे पाठवले आहेत, अशी त्यांनी माहिती सांगितली. त्यांनी पाठवलेले रिपोर्ट पाहता त्यामध्ये काही त्रुटी आढळून आल्या, तर त्यावर त्यांनी हा रिपोर्ट मागील असल्यास सांगितले. त्यांना सर्वेबाबतची माहिती विचारली असता दरवर्षी सर्वे करणे बंधनकारक आहे असे सांगितले, परंतु हा विषय फक्त कागदावरच आहे. शहरातील डॉक्टरांचे सर्वे बरेच वर्ष झाले नसल्याचे निदर्शनास आले. बोगस डॉक्टरांच्या कारवाईबाबत विचारणा केली असता कारवाईचा अधिकार नगरपरिषदेकडे असल्याचे त्यांनी सांगितले. याबाबत नगरपरिषदेमध्ये विचारणा केली असता अशी माहिती समोर आली की सदर नगरपरिषदेमध्ये वैद्यकीय अधिकारी नसल्याने बोगस डॉक्टरांच्या कारवाई करण्याचा अधिकार आम्हास प्राप्त होत नाही, परंतु जिल्हा चिकित्सालय यांनी नगरपरिषद बोगस डॉक्टरांच्यावर कारवाई व लॅब चालक यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहेत, परंतु नगरपरिषदेमध्ये वैद्यकीय अधिकारी नसल्यामुळे ते कारवाई करत नाहीत. प्राथमिक आरोग्य केंद्र यांना अधिकार नसल्यामुळे ते कारवाई करू शकत नाहीत. तर शहरातील नागरिकांच्या आरोग्यविषयक विचार करणार कोण असा प्रश्न निर्माण झाला आहे. पर हुपरी प्राथमिक आरोग्य केंद्र व हुपरी नगरपरिषद हे दोन्ही कार्यालय मिळून हुपरीतील नागरिकांच्या आरोग्याशी खेळत आहेत. त्यामुळे हुपरी शहरातील नागरिकांची आरोग्य सेवा ही रामभरोसे आहे असे म्हटले जाते. प्रतिनिधी शहाबुद्दीन घुडूभाई. ग्रामदेवताचे मुख्य संपादक श्री सखाराम जाधव सर. पहा प्रहार न्यूजचे श्री नागराज हजारे, प्रीतीताई कोळी मॅडम.